जय श्रीराम. 2025मधल्या पहिल्याच दिवशी आपल्या सगळ्यांचं स्वागत. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. रामरायाचं नाव घेऊन आज आपण आपल्या पहिल्या उपक्रमाला, पहिल्या कथेला किंवा पहिल्या लेखाला सुरुवात करतो आहोत. आजची कथा आहे आपली अतिशय सुंदर बोधकथा. एके दिवशी संध्याकाळच्या सुमारास शरयू नदीच्या तटावर तिन्ही भावांसह श्रीराम फिरत असताना रामाला बंधू भरतानं विचारलं, एक गोष्ट विचारू का दादा? माता कैकेयीने तुला वनवास मिळावा यासाठी मंथरेसोबत जे काही कारस्थान रचलं ते कारस्थान म्हणजे राजद्रोहच नव्हता का? तिच्या या कारस्थानाने एकीकडे राज्याचा भावी राजा आणि त्याच्या पत्नीला 14 वर्षांचा वनवास भोगावा लागला, तर दुसरीकडे महाराजा दशरथ यांचा पुत्रविरहाच्या केवळ कल्पनेनंच अपमृत्यू झाला. अशा कारस्थानासाठी मृत्यूदंडच दिला जात असतो. मग तू, जी तुझीही आई आहे, अशा कैकेयीला दंड का नाही दिलास? यावर रामचंद्र हसले आणि म्हणाले, तुला माहिती आहे का भरता, एखाद्या कुळात जेव्हा चरित्रवान धर्मपरायण पुत्र जन्माला येतो तेव्हा असंख्य पिढ्यातील पितरांच्या अपराधांचं क्षालन होत असतं. ज्या आईनं तुझ्यासारख्या पुण्यात्म्याला जन्म दिला असेल तिला दंड कसा बरं देता येईल मला? परंतु भरताचं काही समाधान झालं नाही. तो म्हणाला, हा तर मोह आहे दादा. राजाचा कायदा मोहापासून मुक्त असायला हवा. तेव्हा दादा, तू कृपा करून मला एका राजाप्रमाणे उत्तर दे की तू माता कैकेयीला दंड का नाही दिलास? असं समज की तुला हा प्रश्न तुझा लहान भाऊ नाही तर अयोध्येतील एक सामान्य नागरिक विचारतोय. श्रीराम गंभीर झाले. काही क्षण मौन राहून श्री रामचंद्र म्हणाले, हे भरता, आपल्या नात्यातल्या किंवा जवळच्या कुणा व्यक्तीला त्याच्या अपराधाबद्दल शिक्षा न करणं हाच या सृष्टीचा सर्वात कठोर असा दंड आहे. माता कैकेयीनं खूप कठोर असा दंड भोगलेला आहे. वनवासाच्या 14 वर्षांमध्ये आपण चारही भाऊ आपापल्या जागी राहून त्या काळाच्या विपरीत परिस्थितीशी झगडत होतो, पण एकमेकांच्या मनामध्ये आपण जिवंत होतो. माता कैकेयी मात्र प्रत्येक क्षणाला केवळ आणि केवळ मरणच अनुभवत होती. आपल्या त्या एका अपराधासाठी तिनं आपला पती गमावला, चारही पुत्र गमावले, सर्वस्व किंवा सुख सन्मान तिने गमावला.
आणि तरीही आपल्या हातून घडलेल्या अपराधाच्या सततच्या जाणीवेतून ती कधीच मुक्त होऊ शकली नाही. वनवास संपला तसा परिवारातील उर्वरित सगळेच सदस्य आनंदी आणि सुखी झालेत, पण तिला कधीच समाधान लाभू शकलं नाही. कुठलाही राजा कुणा स्त्रीला यापेक्षा अधिक कठोर दंड काय देऊ शकणार? मला तर उलट याचंच दुःख होतं की अकारण माझ्या आईला इतका कठोर दंड माझ्यामुळे भोगावा लागला. रामाच्या नेत्रातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या आणि भरतासह सर्व भाऊ निशब्द होऊन गेले. रामचंद्र पुन्हा सांगू लागले, तिच्या या क्षुल्लक चुकीला आपण अपराध तरी कसं समजायचं भरता? जर मला वनवास झाला नसता तर हे जग भरत आणि लक्ष्मण या भावंडांचं अतुल्य भ्रातृप्रेम पाहू शकलं असतं? मी तर केवळ माझ्या मातापित्यांच्या आज्ञेचं पालन करायचं म्हणून वनवास भोगला होता, पण तुम्हा दोघांनी तर कुणाची आज्ञा नसतानाही केवळ माझ्यासाठी 14 वर्षांचा वनवास भोगला. माझ्या भाग्यामध्ये वनवास नसता तर भावांचे असे संबंध कसे असावेत हे मला किंवा जगाला कळलं असतं का? भरताला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. काहीही न बोलता त्यानं श्रीरामाला प्रेमभरानं आलिंगन दिलं. राम काही कुठला नारा नाही. राम एक आचरण आहे. राम एक चरित्र आहे. राम जीवन जगण्याची एक शैली आहे. जय श्रीराम. ही कथा मला खूपच प्रेरक आणि मुख्य म्हणजे आपल्या संस्कृतीचा एक अमूल्य ठेवा असल्यासारखी वाटली, म्हणून मी इथे सादर केली. आपल्याला ही कथा आवडली असेल आणि पुढे पाठवावीशी वाटली असेल तर आपल्या मित्रपरिवाराला किंवा नातेवाईकांना ही लिंक जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोज रोज नवीन नवीन कथा ऐकायला मिळतील, त्याचा अनुभव किंवा आनंद लुटता येईल आणि तुमच्याबरोबर इतरांनाही ती गोष्ट नक्कीच आनंद उपभोगायला मिळेल. जय श्रीराम. धन्यवाद.